अशीच बघती ती.
राहू द्या, इधर मी जाते साडी काढाय.
का असा राग येतोय?
सारखं
अरे राहून दे, राहून दे, जा जा आता. पण मी अरे अपमान म्हणजे तुला नवऱ्याबर हिंडू वाटत नाही का?
करायचं.
मला हेच उत्तर दे.
आज त्याचा दिवस आहे. तुम्ही ती मटण काय अंडा खाऊन पाप केलं तर ते जावा हे करून.
काय झालंय?
नाही उरकन का म्हणलं.
फोटो काढ की, काढलं की.
उरकल की. अरे 2 मिनिट थांब की, 2 मिनिट. बापूंचं काय हुकलंय गणित नाही.
माझं नाही काय उकलं, तेल लावाय.
हो, घेतलं का निवात नारळ सगळं? हा, थांब की एखाद्या का थीर राखी जरा थोडी. चला, चालले तिथे सगळी, आता निघाले तिथे. गाडी पॅक झाली बघा. आता मला जागाच नाही, त्याच्यामुळे मी जाणार कसं? होय,
ठणठण गोपाळा.
तुम्हाला सांग का मित्रांनो, इतका जे टायमिंग झालाय, आता थोड्या वेळाने अंधार पडणार आहे, 15-20 मिनिटांनी. आणि कोण कोण कुठं कुठं चालले तिथे माहिती आहे का? थांबा, तुम्हाला धावतो एक मिनिट. चहा नको आता, चहा पिऊन मारते का मला?
धरा थोडा.
नग नाही नाही, मला नको आता, जेवलोय मी.
ठेवी पातीला बापूला ना आजीला.
मी आता जेवली. रेशमा नटली बघा किती. कुठं चालली होय ग नटून? तिला म्हणलं होतं, रेशमा काय माझं ऐकत नाही. तिला म्हणलं होतं 2-4 दिवसांनी आपण जाऊ जेजुरीला, खंडोबाला, तिकडे ह्याला नारायणपूरला, दत्ताला.
मला पण येते नारायणपूर.
जाऊ की मग.
आपण तू आताच निघाली, तुला दमच निघा ना, मी तरी काय करू?
नारायणपूरला पण जायचे.
काय करू आता, उपयोगच नाही.
हो चाचा.
तुम्ही म्हणता हिला कुठे नेत नाही, तिला जाऊ म्हणलं होतं उद्याच्याला. आता ही टायमिंग आहे का मित्रांनो जायचा? हा का संध्याकाळचा टायमिंग झालाय.
पप्पा ऐका की, तुम्ही जावा पण मला सलीचे पैसे द्या. मी नाही येत.
तुझं काय म्हण, अरे तू कोण नेणार आहे?
हो का? तुम्ही महाबळेश्वरला गेला, मग मी दुबईला गेली, केरळवर आल्यापासून मी कुठं फिरलो तुम्ही सांगा.
आम्ही तरी कुठे गेलो मग अन्या?
तुम्ही महाबळेश्वर कुठं कुठे हिंडून आले मला सांगा ना, आठवण सुद्धा.
बरं तुला पालखेल नेतो जाऊन 20 दिवस.
नाही ना, मग पाल नको मरायचं मग ते चालून चालून
अरे नेतो चालत, गर्दी फिरदी बघायला. संध्यान बकी चालली ती जेजुरीला आणि रेशमाला म्हणतोय जाऊ नको, तरी पण चालली मित्रांनो.
मला फिरायला जायचं. पेट्रोल जाईल आता 3000, त्या जागी 1700 माल दिला असतं तरी झालं असतं.
आणि हो का अशीच बघती ती.
राहू द्या, इधर मी जाते साडी काढाय.
का असा राग येतोय? अरे राहून दे, राहून दे, जा जा आता.
सारखं ते
पण मी तुला नको म्हणलो होतो.
सारखं ते नुसतं अपमान करायचा.
अरे पण अरे अपमान म्हणजे तुला नवऱ्याबर हिंडू वाटत नाही का? मला हेच उत्तर दे. तुला कस तरी होतंय, तुला नाही नेलं की.
त्याची गाडी
मी काय म्हणलो होतो तुला?
मी म्हणलं आपला व्हिडिओ का.
आता मग गप्प बसा की, तेव्हा पण जायचं ना जायचं.
बरं थांब एक मिनिट इकडे.
आज त्याचा दिवस आहे. तुम्ही ती मटण काय अंडा खाऊन पाप केलं तर ते जावा हे करून या.
रांड खाऊन एवढं काय मोठं पाप केले?
हा मार्गशीर्ष महिन्यात खाल्लंय.
त्याची माफी मागितली ना, संपला ना विषय,
बर आता एक काम,
संपला ना विषय आता.
पप्पा आता पाय पड.
अरे संध्या इतक्या उशीर चाललाय, पण दिवस ना दिवस गेला, तुम्हाला कळत नव्हतं का लवकर?
जाऊन दे आता, काय करतो. तेच म्हणले 4-5 वाजता जाऊन निवांत दर्शन होतं.
अरे पण कसं असतं, येरवाय जायचं, 2-4 अजून दिवस झाला असता आणि ते गॅस टाकावं लागेल तुम्हाला.
आणि मी टाकलेला.
तो टाकलेला किती का?
फुल केली ती गाडी.
त्याच्या आम्ही किती हिंडून आलोय. आणि पेट्रोल 200चं नाही, थोडंफार टाका, नाही तर बंद पडल्यावर चालू होणार नाही. चालू आहे पुरतं लागतं.
तुम्ही टाकलं नाही का कसलंच?
कवाच टाकलं नाही मी, गॅसवरच आम्ही वापरतोय. 200 रुपयाचं का होईना, पण तेल लागेल चालू आहे पुरतं. आता नाही पण टाका.
100 रुपये दे.
200 500चं म्हणलं तरी रसमा 500 रुपयाचं तेल टाक. आणि गॅसला किती 700 रुपये जातील मला वाटतं. अजून हिरवी नाही जायचं 800.
दे की, दे की पैसे.
टाकतो राव.
हा, टाकते राव, नाही सांगताय रे माणूस, नाही तर बंद बंद पडेल गाडी.
आधी आतापासूनच काय बाया काय करायला लागलं की सारखं काहीतरी अपशकुनच बोलायचं.
अरे चांगलं सांगतोय की तुम्ही व्यवस्थित याचाल, सुखरूप याचाल, काही टेन्शन नाही.
आम्ही नका येऊन द्या.
कुठे गाडी चावी?
फालतूच बोलत
नाही, नाही, घरात
दे की फोटो काढा आपला. टिकली का नाही?
काय बक्की नटली होय.
तुम्ही का नाही?
चेळी बी चालली, चेळील कशाला? मला नाही नाही ती जागाच नाही तर कसं जाऊ, कसं जायचं तू सांग.
ए, आम्ही दोघांचा फोटो काढ.
काय फोटो काढू? हा, काल
हा, उरकन.
काय झालं आहे?
फोटो काढ की, काढ.
उरकल की. अरे 2 मिनिट थांब की, 2 मिनिट. बापूंचं काय हुकलंय गणित?
माझं नाही काय हुकलं, तेल लावाय.
बर, त्यांचं महत्वाचं आहे, थांब संध्याचा फोटो.
माझं काय ना.
आलो आलो आलो, हे बारक पिल्लू पण चालवलंय वय. अयो, बारक पिल्लू पण निघाले. हो, घेतलं का निवात नारळ सगळं? हा, बर बर. कोटमा राहील आमचा, कोटमा हरवला होय गाय? गावला होय. हा, काय झालं? काय व्हायचंय? थांबे बके. हो बक्की कसली नटली बया. थांब की एखाद्या काय थेर राखी जरा थोडी. हा हम्म. थांबा, एक फोटो काढून थांबा तुमचा एक. इकडे सारखा इकडे बघा.
ओके.
जाऊन दे, चला. चालले तिथे सगळी, आता निघाले तिथे. गाडी पॅक झाली बघा. आता मला जागाच नाही, त्याच्यामुळे मी जाणार कसं? होय. अरे यायला काय, चला मी येतो. हा, कसं जायचं आता? ही झाली 5 जण, पोरं 2, 7 जण झाले तिथे परा. जाऊन दे हळूनी.
ए, माझी परस.
कशाला परस? काय आहे परस मध्ये?
सगळं त्याच्यातच आहे.
काय आहे तुझं परस मध्ये?
सगळं त्याच्यातच आहे.
दाजींनी दिलेला पैसे.
काच खाली घे, काच खाली घे.
म्हणतो ठणठण गोपाला.
परत ना दे का बापू घेऊ 500.
जाऊ दे, जा, जाऊ दे. हाय ते लोंढे पाहून हाय ते इथलं पडेल संध्या बकेन ते तर रेशमाला म्हणलं होतं जाऊ, पण आई बी जाईना आणि तिला जा जा ना. आमचं ठरलं होतं 2-3 दिवसांनी तर.
मग परत ना जा.
आता काय ते जाणं डबल डबल.
अरे जा की तू.
अगे नाही आहे शक्य, डबल डबल जाणं होतं का? तुला जा म्हणलं होतं चांगल्या.
म्हणलं होता पण तिला बी नाही जाया कुठं पण.
अरे तिला मग मी नेतो म्हणलं होतं की आता सगळे आमचं चौघाचं ठरलं होतं, पण तिच्यामुळे ट्रिप प्रत्येक वेळेस ती कुठतरी जाऊन येते, ट्रिप कॅन्सल केली ती रेशमा.
आम्हाला पण जायला भेटलं.
तू परत ना.
आता इशी संपला आहे.
मोकळच आहे तुम्हाला, कवा बी जा.
कवा बीचा पण तेच ते देवाला नाही जाणं शक्य. आता एकदा जाऊन आल्यावर काय जाणार आहे?
मोकळं जायचं नाही यायचं.
अरे काय मोकळ्यात जायचं नाही हा?
सारखं पैसे घालवायला जमत.
आम्हाला सलीला
ती गेली म्हणून
हा ला.
तिथं महाबळेश्वर,
आपण जाऊ.
तिला जायचं
प्रतापगड, वायता.
अरे जायचं होतं, मग मी नेतो म्हणलं होती.
तुझ्यावर नाही विश्वास तिचा.
अरे विश्वासाचं नाही, तिला थांब म्हणलं, जाऊन दे, तपली ती जोडी जोडीने जात्यात.
तू आपलं नेत नाही.
तिला मी म्हणलं होतं ती तपली ती जाऊन दे, जोडी जोडीने चालल्यात, तू कशाला मध्ये डपडे मग तुंतून, तर तूच हे केलंय मधीच राडा.
नाही, ते सकाळ चाललंय.
अरे कशा सकाळ चाललंय आईला का?
तिला जायचं म्हणल्यावर जाऊन दे रे.
अगं जाऊन दे, मग तू अशी म्हणते, मग नवऱ्यावर हिंडाव का नाही तिने कुठं?
मग तुला काय झालं जायला?
काय बोलते मग, जागा आहे का गाडीत? ते नवरा बायको नवरा बायको चालली ती.
तो बी तसंच जायचं होतं बसून.
अरे आपली गाडी आपण कवा बी जाऊ शकतो.
मग मरू जाऊ आपण परत. लय टेन्शन.
अशीच करते ती. आणि मी आणि रेशमान आणण्याचं ठरलं होतं, पण असंच झालं.
का नेणार होता?
काय नको चहा, कवर चहा पाचते आहे.
चहा प्यायचा का?
नको.
हा?
कधीच काय.
नको ग चहा.
प्यायची मी.
अगं आताच पिलोय, नको चहा, नको.
बसलाच का?
अन्य तिथं झटत बस नको, हो लांब तिथनं, माझं काम चाललंय महत्वाचं, सरक लांब.
त्याला आले का नाही बरोबर?
आता अंधार पडला, ह्यांना यायला होईल उशीर.
त्यांना 9 वाजते काय?
9 वाजणार, 9 बिन 10 बी वाजतील आता.
हा.
आता त्यांना होईल यायला उशीर. वांग केलंय काय?
मग झालं आपलं, भाकरी टाकायची आणि जेवायचं ना आपलं. तू मोकळा होईल.
नाही नाही, निवांत होऊन दे, मी जेवलोय मग, काही अडचण नाही. शिकडं हो का, हेच काय चाललंय, हेच काय चाललंय?
अहो तिला फोन बघा.
अरे काय मोबाईल वर ना आदावते ती ती. काय बघतोय कार्टून? बारीक आहे का तू? पुस्तक घे.
अहो तिला कुठे बघतोया?
कालवा बंद करा.
मी आता अभ्यास कंप्लीट केला.
चला मित्र मैत्रिणी, या गोष्टी व्हिडिओ इथं थांबवतो आता. सबस्क्राईब करा, नवीन कोण असेल चॅनलवर तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असं ते आता होय.
बाय.
बाय बाय. आता अंधार पडला.
इथंच बंद.
बंद बंद.